बर, या तीन वहिनी राहिल्या. त्या वहिनी नाही खेळायचं, तुम्हाला खेळायचे त्यांच्या जागेवर, तुम्ही नंतर खेळा. त्यांच्या जागेवर खेळायचं तुम्हाला, जावा तिथं. तुमचं नंतर खेळताय का आत्ता खेळताय? पुढच्या वेळेस म्हणजे आपल्याकडे कुठे टाइम शिल्लक आहे?
कळन ना.
जरा हं. बघा यांना खेळायचे बी नाही आणि खेळायचे बी, कसं करायचं? बरं चला वहिनी, एक दोन तुम्ही दोघी खेळताय ना? हा तुम्ही दोघी खेळा, चला तुम्ही दोघी.
हा, एकमेकीचा मेकअप करायचा.
तुम्हाला दोघांना खेळायचं. बरं तुम्ही तिघी जणी थांबा बाजूला थोड्या वेळ, या पटकन चला.
तुम्ही माझे डोळे झाकायचे, मी तुमचे डोळे झाकणार आणि मेकअप करायचा एकमेकी.
या बाळाच्या हातातून पहिल्यांदा घ्यायची तुम्ही टिकली, पहिल्यांदा लावायची टिकली, नंतर लावायची राऊंडला. ओळखा किती आहेत? किती आहेत? हा नक्की वहिनी किती आहेत? हा म्हणजे नक्की नीट बांधलंय. कालच्या वहिनीने असंच बांधलं, म्हणलं की किती आहेत? म्हणली दोन आहेत. म्हणलं आता किती? तीन आहे. आता किती? चार आहे. म्हणलं वहिनी तुम्हाला दिसत आहे, तुम्हाला नेक्स्ट राऊंडला डायरेक्ट खाली बसा म्हणलं. बर त्यांच्या जवळ थांब, यांच्याकडे द्यायचंय बरं का, त्यांच्याकडे काही द्यायचं नाही, ह्या ताईंकडे द्यायचंय, त्यांच्याकडे काही द्यायचं नाही, तुम्ही फक्त उभं राहायचंय. चला एक दोन तीन स्टार्ट. गाणं लावा छोटस काहीतरी. तिथे थोडं इकडे इथे आतमध्ये इथं इकडे इथं आतमधून थांब. पटपट पटपट टिकली लावा, टिकली लागली का तुम्हाला? टिकलीच नाही का का? सापडन सापडन बघा ठीक आहे. लिपस्टिक नाही लागली, लागली नाही, लागली नाही, लागली नाही लिपस्टिक. हा माग हात करा पावडरला, इकडे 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 माग पावडर इकडे माझ्याकडे, दोन्ही हात करा, दोन्ही दोन्ही दोन्ही. लावा लावा लिपस्टिक लावा. खाली खाली होत खाली आहे, होत खाली आहे, होत खाली खाली होत खाली खाली. अहो तो हा खाली लावा खाली लागा तुझा आज. हा बेस लावा. इकडे या. कोणाचा मेकअप चांगला झालाय, कुणाचा लवकर झालाय?
या ताईचा, यांचा.
हे तीन तीन टिकल्या लावित बसल्या कसं काय होईल? किती लावले? एकच लावायची असती. मेकअप करताना किती लावायचो आपण? ठीक आहे, मला काय माहित किती लावायच्या होत्या. कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली.
नाही.
कोणत्या ते मग आप्पाचा विषय लय हार्डे.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकडे तर एडीचं कार्ड आहे. आप्पाच्या बायकोला आप्पाला बाहेर लय लाड. आप्पा इधर मार्केट में समझदार है, समझ में नहीं आ रहा तो समझ में.
इथं शर्ट इथं कॉलर इथं.
एवढंच आहे. तुला नाही येत का हे गाणं? हे गाणं नाही येत? बर, श्यामची आई हे पुस्तक कुणी लिहिलं?
श्रावण पप्पांनी.
तुला गाणं कुणी शिकवलं? हा, तू तू शिकला?
मी नाही.
शाळेत कोणते सर आहेत तुला?
मॅडम आहे.
मॅडम आहे. मॅडमचं नाव काय आहे?
माधुरी.
माधुरी. काय माधुरी? मॅडमचं नाव काय?
माधुरी जगताप.
बर, व्हिडिओ काढा आणि त्यांना पाठवा. मी एक शब्द म्हणतो, त्याच्या पुढचं वाक्य तुला पूर्ण करायचं बरं का. बाई
पागल झालायच का?
काय वहिनी, बघितलं का? हा, परत एकदा. बाई
काय प्रकार?
बाई पागल झालायस का? बाई काय हा प्रकार? आणि आता सगळ्यात शेवटचा बाई बर का. बाई
वाड्यावर आहे.
पटकन फास्ट. कान्हा माझी आगर आज रिकामी, ए हसल सारी गोकुळ नगरी, होईल रे बदनामी. हे आज दिली बघ किशोरा, लाज तुझ्या रे. वहिनी अहो त्यांची चालू मिर्या चालल्यात, मिर्या पटकन. शरण तुला मी आले. जमतंय का? वा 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 वा. नेसली बाई, नेसली त्यांनी. थांबा थांबा, शांताबाई लावा, शांताबाई. मी सांगितल्यावर लावा बरं का. हा, झाली, निसटली, सोडा, राहू दे आता, झाली त्यांची. एक मिनिट, मिर्या बघतोय, थांबा हो, मिर्या बघतोय, मला वाटलं. थांब थांब की. हा, आता गोल फिर, गोल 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 गोल. हिला नीट मिर्या नाही तुर्या. शांताबाई तू फिर ग गोल गोल. सांगा अशी हिच्या कशा मिर्या मिर्या टापटीप आहे, चापून चोपून आहे, पदर बिदर व्यवस्थित आहे. कोणत्या वहिनी पटकन साडी नेसवली, छान नेसवली. ओके. त्या पुढे.
रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच.
मान हलवा वहिनी, मान मान, आता मान मान. टन टन टन. होय. टाळी टाळी. वा वा वा. विक्टरी करा, विक्टरी विक्टरी. वहिनी, सगळ्या वहिनी असं बोट करा खाली.